प्रेरित महिंद्रा वेताळ येशू ख्रिस्ताच्या विचारधारा मत्तय अध्याय चोवीस वचन सहा ते चौदा, प्रकाशितवाक्य, इब्रानिया, प्रेषितांची कृत्ये इत्यादींचा संदर्भ घेतलेला आहे. शेवटच्या दिवसांविषयी येशूची चेतावणी. मराठीत तुम्ही युद्धांविषयी आणि युद्धांच्या अफवांविषयी ऐकाल, पण काळजी करू नका, घाबरू नका. अशा घटना होणारच आहेत, पण तो शेवट अजून आलेला नाही. मत्तय अध्याय चोवीस वचन सहा. मोबाईलवर reels बघत असताना जर काही भयंकर किंवा घाबरवणाऱ्या गोष्टी दिसल्या, सूर्य अंधारलेला, चंद्र रक्तासारखा, भूकंप, युद्ध, रोगराई, तर घाबरू नका. बायबल आधीच या गोष्टींबद्दल सांगते. बायबल उघडा आणि प्रभू काय म्हणतो ते समजून घ्या. मत्तय अध्याय चोवीस वचन सात ते आठ. राष्ट्र राष्ट्रावर, राज्य राज्यावर उठेल, अनेक ठिकाणी दुष्काळ, भूकंप होतील, पण हे सगळं प्रसववेदनेसारखी सुरुवात आहे. मत्तय अध्याय चोवीस वचन नऊ ते दहा. तेव्हा लोक तुम्हाला छळतील, ठार मारतील, माझ्यामुळे जगातील सगळ्या राष्ट्रांना तुमचा तिरस्कार होईल. अनेक लोक येशूपासून दूर जातील, एकमेकांशी विश्वासघात करतील. मत्तय अध्याय चोवीस वचन अकरा ते तेरा. अनेक खोटे संदेष्टा उठतील, वाईटपणामुळे अनेकांच्या प्रेमात थंडी पडेल, पण जो शेवटपर्यंत ठाम राहील तोच वाचेल. मत्तय अध्याय चोवीस वचन चौदा. आणि हे राज्याचे सुवार्ताचे शुभवार्ता संपूर्ण जगात सांगितले जाईल आणि मग शेवट येईल. महाक्लेश आणि प्रभूचा दिवस. सूर्य, चंद्र आणि ताऱ्यांमध्ये होणारे बदल हे शेवटच्या काळाची चिन्हे आहेत. प्रेषितांची कृत्ये अध्याय दोन वचन एकोणीस ते वीस. मी आकाशात चमत्कार दाखवीन, पृथ्वीवर खुणा, रक्त, आग आणि धूर. प्रभूचा भयंकर दिवस येण्याआधी सूर्य अंधारेल आणि चंद्र रक्तामध्ये बदलेल. प्रकाशितवाक्य अध्याय सहा वचन बारा ते चौदा. छठी मोहर उघडल्यावर मोठा भूकंप झाला, सूर्य काळा झाला, चंद्र रक्तासारखा दिसू लागला, आकाशचे तारे पृथ्वीवर कोसळले. महाक्लेश, सैतानी क्रोध. प्रकाशितवाक्य अध्याय बारा वचन बारा. सैतान पृथ्वीवर खूप रागाने आला आहे, कारण त्याला माहिती आहे की त्याचा वेळ थोडकाच उरलेला आहे. प्रकाशितवाक्य अध्याय तेरा वचन सात. त्या पशुस परमेश्वराच्या लोकांशी युद्ध करण्याची आणि त्यांना हरवण्याची परवानगी देण्यात आली. शेवटी काय टिकेल? इब्रानिया अध्याय बारा वचन सव्वीस ते सत्तावीस. ईश्वर पुन्हा पृथ्वी आणि आकाश हलवेल, पण जे काही शाश्वत आहे तेच राहील. इब्रानिया अध्याय एक वचन दहा ते बारा. परमेश्वर, तुम्ही पृथ्वीची आणि आकाशाची निर्मिती केली, ती सर्व गोष्टी नष्ट होतील, पण तुम्ही कधीही न बदलणारे आहात. निष्कर्ष. सोशल मीडिया किंवा मोबाईल रील्समधून जी भीती पसरते ती खरी शेवट नसते. बायबल आधीच या सगळ्या घटनांची माहिती आपल्याला देते. आपण प्रभू येशूवर विश्वास ठेवून शेवटपर्यंत ठाम राहिलो पाहिजे. हे सगळं होईल, पण प्रभूच्या राज्याची सुवार्ता जगभर जाईल आणि मग खरा अंत येईल. बायबल आपल्याला ज्ञान देतो, अफवा नाही. घाबरू नका, विश्वास ठेवा, प्रभू आपल्यासोबत आहे.